नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे सात जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे, तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आता आजपासूनच जे आपल्याला पावसाला जे आहे सुरुवात झालेली आहे आणि आज रात्रीपासूनच जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तसेच आज आपल्याला आज आहे सहा जुलै आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला आज रात्री आज रात्रीपर्यंत जालना, लोणार, हिंगोली तसेच उमरखेड, जितूर, परभणी, नांदेड, माजलगाव, वाशिम, करंजा, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि नागपूर, अकोला, खामगाव तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आपल्या शेतकरी मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये तसेच जामखेड आणि पैठण, केज, करमाळा, बार्शी, तुळजापूर आणि लातूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला आणि कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस राहणार आहे आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला आज रात्रीच्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या दिनांक आहे सात जुलै. तर उद्या जे आपल्याला सकाळच्या दरम्यान सकाळच्याला जे आहे राज्यामध्ये हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे आपल्याला पुन्हा एकदा हवामानामध्ये बदल होऊन दुपारनंतर वातावरणामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल आणि दुपारपासून राज्यामध्ये जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रापासून आणि उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे या भागामध्ये मुंबई, पुणे, रत्नागिरी आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला दुपारच्या दरम्यान जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो सायंकाळच्या सुमारामध्ये हा पाऊस जे आपल्याला पुढे सरकत सरकत जे आहे उद्याच्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये अहमदनगर, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, परळी, बीड, माजलगाव आणि केज, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, माजलगाव तसेच अहमदनगर, पैठण तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आपल्याला अहमद छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, जितूर, हिंगोली, उमरखेड तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि यवतमाळ या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील आणि सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल.
आणि जे आहे दुपारच्या दरम्यान आपल्याला कोकण भागामध्ये तसे उत्तर महाराष्ट्रातील आणि या भागामध्ये आपल्याला दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील, परंतु हलका ते रिमझिम पाऊस पडेल. आणि सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला मराठवाड्यामध्ये राहील आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, फक्त अकोला, अमरावती आणि परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर राज्यामध्ये जे आपल्याला आजपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर आज आज बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला आज रात्री रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि सर्वात जास्त पाऊस आपल्याला आज आज रात्रीच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला राहील. तसेच जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आज उद्या सात जून तसेच आठ जूनलासुद्धा जे आहे विदर्भातील आता मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे आठ तारखेला चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्यापासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर चांगला पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहील आणि आठ तारखेला सुद्धा जे आहे चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे आहे आता पावसाची शक्यता शक्यतो मराठवाड्यामध्ये एवढी नव्हती, परंतु आता जे आहे पुन्हा एकदा वातावरणामध्ये आता बदल झालेला आहे. आणि आता जे आहे सात तारखेपासूनच जे आहे राज्यामध्ये सात, आठ आणि नऊ तारखेच्या दरम्यान म्हणजे सात आणि आठ तारखेला जे आपल्याला मराठवाड्यामध्ये सात आणि आठ तारखेला सगळ्यात जास्त पाऊस जे आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जी आहे कोणत्या भागामध्ये पाहायला मिळू शकते आणि सात आणि आठ तारखेला तर अहमदनगर तसेच जे आहे बीड, जामखेड, दौंड, पेठ, लातूर, बार्शी, केज, परळी, माजलगाव, बीड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, खेड, दौंड या भागामध्ये जे आपल्याला सात आणि आठ तारखेच्या दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता राहील. म्हणजे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच हा पाऊस जे आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये राहील, सायंकाळच्या सुमाराच्या पासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. सात आणि आठ तारखेला मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तसेच हा पाऊस जे आपल्याला विदर्भामध्ये सुद्धा राहणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे सात आणि आठ तारखेच्या दरम्यान चांगल्या पावसाची मराठवाड्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच नऊ तारखेच्या दरम्यान जे आपल्याला नऊ तारखेला दुपारच्या दरम्यान धुळे आणि परोडा, चाळीसगाव, मालेगाव आणि मनमाड, नाशिक, श्रीरामपूर तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली आणि सातारा, सांगली म्हणजे याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आठ तारखेलासुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाची म्हणजे नऊ तारखेलासुद्धा जे आहे पावसाची शक्यता आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल सात आणि आठ नऊ तारखेच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो दहा तारखेला जे आहे पावसाचा जोर पाऊस दहा तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील, परंतु जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला आठ म्हणजे सात आठ आणि नऊ तारखेच्या दरम्यान आपल्याला राहणार आहे. सात आठ आणि नऊ तारखेच्या दरम्यान मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसा पावसाची शक्यता आपल्याला राहणं पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा सुद्धा जळगाव या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला सात आणि आठ नऊ तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज म्हणजे उद्यापासूनच आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पाऊस आपल्याला राहील. उद्या आपण पाहिलं की राज्यामध्ये सात आठ आणि नऊ तारखेच्या दरम्यान जे आहे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला सगळ्यात जास्त पाऊस मराठवाड्यामध्ये राहील. तसेच मुंबई साईडला सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे आणि कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आठ नऊ तारखे आठ नऊ तारखेच्या दरम्यान आपल्याला पाऊस पाहायला मिळेल चांगला जोरदार ते मुसळधार. तसेच आपल्याला जे आहे बी म्हणजे सगळ्या शेतकरी मित्रांनो जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला ज्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवस जे आपल्याला बीड, लातूर आणि अहमदनगर या भागामध्ये म्हणजे अति अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर आजपासूनच जे आहे राज्यामध्ये म्हणजे आज रात्रीच्याला फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल चांगला आणि उद्यापासून जे आहे मराठवाड्यामध्ये पुढील तीन दिवस जे आहे पावसाची जोरदार हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब.